नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
गोवेली-रेवती ग्रामपंचायतीच्या वतीने नालेसफाई ग्रुप ग्रामपंचायत गोवेली रेवती जवळील बस थांबाजवळ पावसाचे व गटाराचे पाणी साचले होते. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. नागरिकांच्या तक्रारींची दखल घेऊन सरपंच पूजा जाधव यांनी जेसीबी बोलावून गटारे साफ करून घेतले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते दीपक जाधव, काशीनाथ चोरगे, काळूराम गुडे, गणेश मलबारी, तक्रारदार नामदेव चोरगे, महेश चोरगे, नितेश म्हस्कर, मनोज धुमाळ, मधुकर वाळिंबे, ग्रामसेवक जगदीश सूर्यवंशी, ग्रामस्थ कृष्णा घावट, जयंत मलबारे, श्याम म्हस्कर, विजय मलबारी यांनीही सहकार्य केले. जर गावाच्या विकासाची कामे करायची असतील तर ग्रामस्थांनीही सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. चांगल्या कामाला विरोध करून आपलीच विकासाची कामे थांबतात, असे सरपंच पूजा जाधव यांनी सांगितले. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.